नमस्कार, मी संतोष सुरेश धानापुणे, मुक्काम पोस्ट आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. गेली तीन पिढीपासून आमचा पिढीजात व्यवसाय आहे. शेवरेवडी झालं, गावाकडे ज्या यात्रा असायच्या त्यासाठी शेवरेवडी, भेळ, फरसाण किंवा हॉटेलमध्ये लागणारे इतर जे पदार्थ आहेत, होलसेल आणि किरकोळ रिटेल विक्रीमध्ये सगळे व्यवस्थित करायचे. तर आता आम्ही आमची पण ही तिसरी पिढी आहे. पण जनरली पुणा साईडला जे मिसळ मिळते ती मुंबई साईडला मिळत नाही मिसळ. पुण्याचा पब्लिक आहे किंवा इतर मुंबईचं पब्लिक आहे, त्यांना एक ॲक्टिव्हिटी वेगळे चेंजेस काहीतरी मिळावं, पुण्याची टेस्ट मिळावं, जी मूळ ग्रामीण भागातली जी चव आहे ती मिळण्याकरता आम्ही एक चौदा वर्षापूर्वी नेरूळ सेक्टर दहामध्ये दुकानचं नवीन जागेत स्थलांतर केलं. तिथं कमीत कमी एका टायमाला तीस लोक बसू शकतात अशी सेटिंग केलेली आहे. जी मटकी आहे ती गावरानच मटकी आपण वापरतो गावाकडनं आणून. पण त्यात कुणाला तिखट व्हायला लागली तर तरी देतो, कुणाला नॉर्मल बिगर तरी लागतो. या पद्धतीने आपण कस्टमरला पाहिजे तसं देत असतो. त्याच्या जोडीला आपण दुकानात छास ठेवतो. आणि हा बिझनेस आमचा सगळा फॅमिली बिझनेस आहे, स्वतः बनवणे आणि स्वतः सेल करणे.